मिशन परिवर्तन अंतर्गत पोलीस भरती सराव परीक्षा. बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येत असलेल्या मिशन परिवर्तन या उपक्रमांतर्गत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष लेखी सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. ही परीक्षा पोलीस स्टेशन सोनाळामार्फत दिनांक 7 डिसेंबर 2025 रविवार रोजी सकाळी 9 वाजता आदिवासी विद्यालय, टुनकी येथे घेण्यात येणार आहे. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी योग्य मार्गदर्शन आणि प्रत्यक्ष परीक्षेसारखा अनुभव देणे हा आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता, तयारी व स्पर्धात्मकता वाढावी यासाठी ही सराव परीक्षा विशेष महत्त्वाची ठरणार आहे. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे सराव परीक्षेत 1, 2 आणि 3 क्रमांक मिळवणाऱ्या परीक्षार्थींना आकर्षक बक्षिसे प्रदान करण्यात येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक पातळीवर हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद ठरत असून मिशन परिवर्तनमुळे अनेक युवांना प्रेरणा मिळत आहे. पोलीस स्टेशन सोनाळामार्फत विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
श्री निलेश तांबे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या संकल्पनेतून मिशन परिवर्तन ही संकल्पना बुलढाणा पोलीस दल राबवत आहे. याच अनुषंगाने सोनाळा पोलीस स्टेशन यांच्यातर्फे सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणाऱ्या व 12वी पास झालेल्या आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी दिनांक 7 रोजी आम्ही लेखी सराव परीक्षा पोलीस भरतीची घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करत आहेत, त्या विद्यार्थ्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. दिनांक 7 डिसेंबरला सकाळी 8:30 वाजता टुनकी येथील आदिवासी विद्यालय येथे या परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेला यायचं असेल, त्यांनी खालील नंबरवर कृपया करून फोनद्वारे व व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा, म्हणजे आम्हाला व्यवस्था करता येईल. जास्तीत जास्त.